मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुझीच वाट पाहते भाग 6. कदाचित राणीचा आवाज परत येण्याची शक्यता आहे. त्याने त्याचा फोन उचलला आणि त्याच्या डॉक्टरांचा नंबर डायल केला. त्याच्या डॉक्टरकडे अपॉइंटमेंट बुक करत तो फक्त चांगल्याची आशा करत होता. त्याने तिला जान्हवीच्या खोलीत विश्रांती घेण्यास सांगितले. मग तोही त्याच्या खोलीत गेला आणि बराच वेळ आंघोळ केली. तो त्याच्या खोलीतून बाहेर पडताच त्याला त्याचा फोन वाजत असल्याचे दिसले. तो वर्षाचा होता. तो उत्तर देण्यासाठी सरकतो. हाय, काय चाललंय? विचारत म्हणाला. काही नाही. तू या राकेशला सांग ना, मी एक पार्टी प्लॅन करत आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्की यायचं आहे. जतीनने गोंधळलेल्या नजरेने त्याच्या फोनकडे पाहिले. माफ कर, काय म्हटली? पार्टी? त्याने विचारले. 6 वाजता तुम्ही इकडे या. राकेश आता वर्षाचे केस त्याच्या लहान मुठीत घेत म्हणाला. तो त्याच्या लॅपटॉपवर टायपिंगमध्ये व्यस्त होता. अरे ठीक आहे, ती येईल. बाय. मुलगा नव्हता म्हणून तो सहमत झाला. त्याने आनंदाने उसासा टाकला आणि पटकन त्याचा टी शर्ट घातला आणि तिच्या खोलीतून गेला. तो तिच्या खोलीत प्रवेश करणारच होता तेवढ्यात त्याने तिला बोलण्याचा प्रयत्न करताना पाहिले. ती गुदमरली आणि खूप खोकला लागला. तो पटकन तिच्याकडे धावला आणि तिची पाठ चोळली. एक ग्लास पाणी भरून तिला पाणी प्यायला दिले. ती किती असहाय्य दिसत आहे त्याला कळत होते. राणी, काळजी करण्यासारखे काही नाही, ठीक आहे? लवकरच लवकरच तू बोलू शकशील. लवकरच. त्याला शब्द सापडले नाहीत आणि तो आशादायक स्वरात म्हणाला. राणी तोंड उघडून म्हणाली, खरं? पण जर नाही बोलू शकली तर? तर मग मीच तुझा आवाज बनेल, तो ठाम स्वरात म्हणाला. तिचे हृदय आनंदाने फुलून गेले. तिने त्याला स्मित हास्यात मिठी मारली तेव्हा तो मागे पडला. तो हसला आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. तू माझा सर्वात चांगला मित्र आहेस, ती हसत म्हणाली. तो मनापासून हसला. तिच्या गालावर चिमटा काढत म्हणाला, अर्थात. त्याने तिच्याकडे डोळे मिचकावत म्हटले आणि ती हसली. तर दुसरीकडे जान्हवी शुद्धीवर आली आणि तिने आजूबाजूला पाहिले, पण तिथे कोणीही नव्हतं. ती पडून राहिली आणि इकडे त्याच्या बहिणीचे बोलणे ऐकून अर्जुन संतापला. दादा, हिच्यासोबत पक्का काहीतरी गडबड आहे. यांच्या शरीरावर चटक्याचे चट्टे आहे. खूप जुने निशाण आहे. वाटतं यांचा गर्भवास सुद्धा झाला आहे, तिने अर्जुनला सांगितले. तू डॉक्टर आहे, काही पण बोलत आहे, तो रागाने ओरडला. शुद्ध रागाने तिच्याकडे पाहिल्यावर त्याची बहीण थबकली आणि श्वास घेत होती. ती बेहोशीच्या स्थितीमध्ये काहीतरी बोलत होती, तर मी तिच्या बाजूला जाऊन ऐकले. ती बोलत होती, माझे बाळ मेले, मारून टाकले माझे बाळ. त्याची बहीण रडत होती. त्याचे डोळे तिच्याकडे मिटले तर त्या शब्दांनी त्याचे हृदय धडधडले. त्याने तिच्या डोक्यावर थोपटले. या गोष्टीला इकडेच विसरून जा, तो हळूच म्हणाला. तिने होकार दिला आणि तिच्या खोलीत गेली. त्याने डोळे बंद केले आणि जान्हवी वेदनेने ओरडत असल्याचे ऐकले. तो पटकन त्याच्या खोलीत गेला. त्याने दार उघडण्यासाठी ढकलले. त्याने ती त्याच्या शर्टमध्ये उभी असलेली पाहिली. फक्त शर्ट. त्याने मानसिकरित्या त्याच्या बहिणीकडे पाहिले. जान्हवीची नजर त्याच्याकडे गेली. मला मदत कर. बघत काय बसलाय? मुलगी नाही बघितली कधी?
ती त्याच्याकडे बघत म्हणाली. नाही बघितली. तुमच्यासारखी कधीच नाही. तो तिला मिठीत घेत म्हणाला. तिने श्वास घेतला आणि त्याच्या गालावर हलकेच थोपटले. मला सोड. ती दमून बडबडली. इथे झोप. इथून हलली तर बघ. तो तिला बेडवर झोपवत म्हणाला. सोड, मला वॉशरूमला जायचं आहे. ती त्याच्या हातात हात फिरवत म्हणाली. त्याने त्याची पकड घट्ट केली आणि तिचे हात तिच्या डोक्यावर धरले. ती थांबली आणि त्याच्याकडे एकटक पाहत राहिली. तो तिच्या गूढ डोळ्यात बुडाला होता. सोड. त्याने तिचा चेहरा तपासला. त्याला आता 100% खात्री झाली होती की तिच्या भावना लपवण्यात खूपच हुशार आहे. तिचे डोळे अश्रूंनी भरले होते. तिचे दोन्ही हात डोक्यावर धरले होते. तिच्या जखमेला वेदना होत होत्या. तिच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला, पण तिने थोडीसाही आवाज काढला नाही. त्याने हळूच तिचे हात सोडले आणि तिचे अश्रू पुसले. तो दूर गेला आणि एक दीर्घ श्वास घेतला. ती दात घासत उठून बसली. तिने त्याच्या चेहऱ्यावर उशी रोखली. त्यानेही वळून पाहिले. ती बाथरूमकडे निघाली. ती परत येताच तिला खोली रिकामी दिसली. तिने आजूबाजूला पाहिले. खोली फक्त काळ्या रंगाच्या थीमने सजवलेली होती. ती खोलीतून बाहेर पडली. साधे घर पाहून ती खाली गेली आणि तोंडाला पाणी आणणार सुगंध तिच्या नाकात आदळला. ती त्याच्या पाठीकडे पाहून हसली, जो स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होता. ऑलिव्ह ऑइल वापर करतोय, ती मुद्दामून त्याला चिडवत म्हणाली. हां, का काय झालं? अर्जुन डोळे फिरवत म्हणाला. तिने त्याच्याकडे पाहिलं. दरम्यान त्याची आई मुख्य दारावर उभी राहून श्वास रोखून बसली. अर्जुन, ही मुलगी कोण आहे? तिने गोंधळून विचारले. जान्हवी त्याच्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, अर्जुन, हे काय तू अजूनपर्यंत आपल्याबद्दल तुझ्या आईला नाही सांगितलं? अर्जुनचे डोळे विस्फारले. तिने त्याच्याकडे डोळे मिचकावले आणि त्याच्या खोलीकडे निघाली. तर त्याची आई त्याच्या प्रश्नांचा भडीमार करण्यास तयार होती. अर्जुनची आई अनेक प्रश्नांसह अर्जुनकडे पाहत होती, तर अर्जुन जान्हवीकडे पाहत होता. मीराचे बेक कपकेक चाखत होता. जान्हवी अजूनही त्याच्या शर्टमध्ये आहे आणि त्याने एका लहान पॅन्टीपेक्षाही कमी खाली असलेले घातलेली नाही हे लक्षात आल्यावर अर्जुनचे डोळे विस्फारले. ती तिचे पाय उघडे ठेवून बसली होती तेव्हा तेही दिसत होते. अर्जुनने त्याच्या मांड्यांना जोरात थाप दिली. जान्हवीचे लक्ष वेधून घेण्यासाठी तिने भुवया उंचावल्या. त्याने त्याच्या मांडीला थाप दिली आणि त्याच्या मांडीमधील जागा बंद केली. त्याने तिच्याकडे खाली पाहण्यासाठी पाहिले. तिने गोंधळून खाली पाहिले आणि ओ, त्याने पुन्हा तेच केले आणि ती व्यवस्थित बसली. त्याची आई आणि मीरा डोळ्यांनी कसे बोलत आहे हे पाहू शकत होते. त्याची आई तिच्याकडे हसली आणि विचारले, तू जान्हवी आहे ना? जान्हवीने हलकेच हसून होकार दिला. हो काकू, ती म्हणाली आणि पूर्वीसारखीच बसली. अर्जुनने फुंकर मारली आणि तिच्या मांडीवर आणखी जोरात थाप मारली. काय झालं अर्जुन? काकू, तुम्ही दोघे इतके गोड आहात, तर मग हा एवढा खडूस कसा? जान्हवी निरागसपणे विचारलं. त्याची आई हसून म्हणाली, ये अपने बाप पे गया है सदू.
त्याची आई नाक खाजवत म्हणाली. मीराने हसून जान्हवीला हसवले. अर्जुनची नजर तिच्या चेहऱ्यावर खिळली होती. तिचे हास्य लवकरच तिच्या डोळ्यांपर्यंत पोहोचले. इतक्यात बेल वाजली. मीरा दार उघडायला गेली. तिने मुख्य गेट उघडताच तिचा जबडा जमिनीवर पडला. जतीन त्याच्या सर्व वैभवाने उभा होता. खिशात हात घालून काळे छटा नाकावर ठेवून अभिमानाने उभा होता. मीरा शुद्ध रागाने ओरडली, तुम्ही? तिच्या जोरात ओरडण्यावर जतीन ओरडला, अरे मीरा तू? तो त्याच्या चेहऱ्यावरील निखळ धक्का काढून म्हणाला. दोघांच्याही चेहऱ्यावर तिरस्कार आणि द्वेष स्पष्ट दिसत होता. चोर, तू माझी बार्बी डॉल चोरली होती, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. त्याच्या मागे उभ्या असलेल्या राणीने त्याचे लक्ष वेधण्यासाठी त्याच्या कमरेवर बेल्ट ठेवला. राणीने त्याचं लक्ष वेधण्यासाठी त्याच्या कमरेवर बोट ठेवला. जतीन तिच्या या कृत्यावर थक्क झाला आणि ती गोड हसली. मीरा त्याच्या मागे कोण लपले आहे हे शोधण्याचा प्रयत्न करत होती. कोण आहे पाठी? मीराने राणीकडे मनापासून हसत विचारले. जतीनने त्याच्या केसात हात फिरवत अभिमानाने राणीला समोर आणले. बघ, किती सुंदर मैत्रीण आहे माझी, तो तिला हलकेच ढकलत म्हणाला. त्याच्या धाडसाने मीरा दचकली. हा माकड जान्हवी मॅडमचा भाऊ तर दिसत नाहीये. वाटतं दत्तक असेल. मीरा आणि राणी आणखीनच हसायला लागली. मीरा हसली आणि त्यांच्या मागे गेली. जतीनने जान्हवीला डोळे मिचकावून सांगितले आणि लाउंजमध्ये प्रवेश केला. मी जिवंत आहे यार, ती मान हलवत म्हणाली. गप्प बस, मी खूप काळजीत होतो, तो तिला मिठीत घेत म्हणाला. जान्हवीने त्याला मिठी मारली. धन्य वाटले. तो काळजीत घेतो पण फारसं दाखवत नाही. अर्जुनने राणीला बसण्यास सांगितले. तो त्याच्या बहिणीकडे वळला आणि कुजबुजला, चाय नाश्ता तयार कर, तुझ्या सासरकडचे आहे. तूच बनव, मीरा म्हणाली आणि राणीजवळ बसली. काकू, हा माझा भाऊ आहे, जान्हवीने अर्जुनच्या आईची ओळख करून दिली. ती त्यांच्याकडे बघून प्रेमाने हसली. त्यांच्या खऱ्या अर्थाने. आणि ही सुंदर शांत मुलगी कोण आहे? मीराने त्याच्या कोपऱ्याला चिमटी मारत कुजबुजले. त्याने फुंकर मारली आणि तिच्याकडे पाहिले. राणी, सांगितले तर होते, तो डोळे मिचकावत म्हणाला. हां, तिने भुवया वळवल्या. तो चेहरा करून म्हणाला, तू पागल आहे, जा इलाज कर, तो म्हणाला आणि अर्जुनकडे वळला. Thank you Arjun, तो म्हणाला. ते माझं काम आहे, अर्जुन जान्हवीकडे पाहत म्हणाला. जान्हवीला तो किती जोरदार आवाज देतो हे दिसत होतं. बेटा, तुझे नाव काय आहे? अर्जुनच्या आईने राणीला विचारले. राणीने तिची बोटे हलवली. जतीन तिच्या खांद्याला घेरून म्हणाला, राणी. राणी नाव आहे काकू. तुम्ही गप्पा मारत बसा, मी आले, त्याची आई म्हणाली आणि पाहुण्यांसाठी काहीतरी बनवण्यासाठी स्वयंपाकघरात धावत गेली. मीरा, राणीसोबत बागेत फेरफटका मार, जान्हवीने मीराकडे डोळे मिचकावत म्हटले. तिने होकार दिला आणि राणी जाण्यासाठी उभी राहिली. जतीनने तिला एक आश्वासन दिले. राणी हसली. ते कोण होतं? जान्हवीने गंभीर होऊन विचारलं. मालिक, जतीन जबडा दाबत म्हणाला. अर्जुनला जाणवत होतं की ते आयुष्यभर त्या माणसाचा तिरस्कार करते. जान्हवीने तिचा जबडा घट्ट धरला आणि वाईट हसली. अर्जुन, माझा टॅब आण, तिने त्याला आदेश दिला. त्याने आज्ञा स्वीकारून मान हलवली आणि तिचा टॅब घेण्यासाठी वरच्या मजल्यावर गेला. ज्योती नेहमीच घेऊन जाते.
त्याने टॅब तिला दिला. तिच्या बोटांच्या ठशांनी तो उघडत ती पुन्हा त्याच्याकडे वळली. तू माझे लिपस्टिक घेत असशील? तिने विचारलं आणि जतीन कुरकुरला. जान्हवी, तू खरंच आहेस का? हा मूर्खपणा थांबव आणि तुझ्या योजनेवर लक्ष केंद्रित कर. तुझी प्रतिष्ठित पोज वाट पाहू शकते. तो डोळे फिरवत म्हणाला. डफर, मेकअपशिवाय माझा बाप पण मला नाही ओळखत, ती दयनीय स्वरात म्हणाली. अर्जुनने त्याचे हास्य दाबले आणि तिच्याकडे लाल लिपस्टिक दिली, जी त्याने पहिल्या दिवसापासून वापरली आहे. तिने लिपस्टिक लावली आणि पोज दिली, ज्यामुळे दोघांनी डोळे मिचकावले. लवकरच टॅब उघडला आणि ती म्हणाली, हे बघ प्रवेशद्वार. या दारातून आत येईन आणि या एसी डक्टमधून गायब होईल. ती त्या दोघांना त्यांचा प्लॅन समजावून सांगत म्हणाली. त्याने तिला असे दिसले की तिच्या डोक्यावर दोन शिंगे वाढली आहे. आपण पोलिसांना का सहभागी करून घेत नाही? अर्जुनने प्रश्न केला. आपण करू शकत नाही. फक्त मी जे सांगत आहे ते करा, जान्हवी म्हणाली आणि त्याने उसासा टाकला आणि मान हलवली. असे तर नाही तू भीत आहे? तिने भुवया उंचावत विचारले. त्याने तिच्या डोळ्यात थेट न पाहता मान हलवली आणि म्हणाला, मी तुला वचन दिले होते ना, मी त्या रक्ताळलेल्या बदमाशांना मारून टाकेन. अर्जुनने थेट तिच्या डोळ्यात पाहत म्हटले. तिला त्याच्या डोळ्यात आग जळताना दिसत होती. नाश्ता झाल्यावर जान्हवी वरच्या मजल्यावर त्याच्या खोलीत गेली. तोही तिच्या सूचनेनुसार तिच्या मागे गेला. अर्जुन, मला काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, ती दार लावून म्हणाली. त्याने मान हलवली. तिने त्याला खुर्चीवर बसण्याचा इशारा केला. ती बेडवर बसली. डोक्याच्या कमरेवर टेकली. तू त्यांना ओळखत नाही, तरी पण त्यांना मारायला जाणार आहे का? तिने हात ओलांडत विचारले. हे माझं काम आहे, प्रत्येक नुकसानापासून तुमचे रक्षण करणे आणि ते अन्यथा घेऊ नकोस, तो चिडवत म्हणाला. तिने त्याच्याकडे टक लावून पाहिले. मी ते वेगळे घेत नाहीये, ती डोळे फिरवत म्हणाली. हो, नक्कीच, मला विश्वास आहे, तो चिडून म्हणाला. खरं सांगायचं तर मला फक्त तुझ्यासोबत राहायचं आहे. मला माहिती आहे तू निर्दोष आहे, तो आत्म्याला भिडणाऱ्या नजरेने म्हणाला. त्याचा स्वर खूपच ठाम आणि आशादायक वाटत होता. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.